राजूर पाचनई रोडवर आज सकाळी 8:30 वाजल्याच्या सुमारास दुचाकीचा भीषण अपघात झालाय. या अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. माणिकोजर येथील सत्यम मधुकर जंगले आणि समीर होनाजी बोटे हे दोघे जण दुचाकीवरून राजूरच्या दिशेने जात होते. माणिकोजरवरून येत असताना गांजवणे परिसरात त्यांनी ST बसला ओव्हरटेक करून त्यांची गाडी पिकअप गाडीवर येऊन धडकली. यात सत्यम मधुकर जंगले या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर समीर होनाजी बोटे हा गंभीर जखमी झाला असून उपचारासाठी संगमनेर येथे हलवण्यात आले आहे, अशी प्राथमिक माहिती मिळते. रस्ते चांगले झाल्यामुळे हल्ली तरुण मंडळी भरधाव वेगाने गाड्या चालवताना दिसतात, त्यामुळं अनेक अपघाताच्या घटना समोर आल्या आहेत. भरधाव वेगाने वाहने चालवणे हे आपल्या जीवावर बेतू शकतं, त्यामुळे वाहने चालवताना हळू चालवा असं आवाहन करण्यात येत आहे. हा अपघात नेमका कसा घडला याविषयी प्रमोद देशमुख यांनी MH मराठीला प्रतिक्रिया दिली आहे.
भरधाव वेगाने मोटरसायकलवाला राजूर हरिश्चंद्रगड रस्ता येथे गांजवणे वस्ती येथून जात असताना एक भरधाव वेगाने मोटरसायकलवाला पिकअप या गाडीला ठोकला आणि त्याच्यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला असून एक गंभीर जखमी झाला आणि त्याला आपण 108 या गाडीने पुढं उपचारासाठी पाठवून दिला आहे. तर माझं एक आम्ही PW वाल्यांकडे पण एक मागणी केली होती का आता रस्ता एकदम चकाचक झालेला आहे तर अकोले तालुक्यातले, त्याच्यामुळं तरुण वर्ग आहे जो भरधाव वेगाने इथं गाडी चालवत असतात आणि त्याच्यामुळे अपघाताचे प्रमाण खूप झाले आहे. आणि PW वाल्यांकडे पण आम्ही एक मागणी केली होती का जिथे आवश्यक आहे तिथे गतिरोधक टाकले पाहिजे, त्याच्यामुळे बरेचसे अपघात हे रोखू जाऊ शकतात. आणि तरुण वर्गाला एकच मागणी आहे, आपण गाडी एकदम म्हणजे कमी सावकाश चालवा आणि व्यसन करून गाडी चालवू नका, एवढंच त्यांना मी मागणी करतो.